थोर समाजसुधारक आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व असलेले संत महापुरुषांची जयंती साजरी करताना विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन मागील काही वर्षांपासून प्रहार विद्यार्थी संघटना जिल्हा भंडारातर्फे करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून यावर्षीसुद्धा महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त दिवसभर काबाडकष्ट करून आपली भाकरी निर्माण करणारे तसेच कधीकाळी उपाशी राहून तर कधी एक वेळचे जेवण करणारे अत्यंत गरजू अशा नागरिकांना प्रहार विद्यार्थी संघटना जिल्हा भंडाराच्या वतीने अन्नधान्य आणि किराणा किटचे वितरण करण्यात आले. यावेळी प्रहार विद्यार्थी संघटनेचे भंडारा जिल्हाध्यक्ष चारुल रामटेके, भंडारा शहराध्यक्ष आदेश मेश्राम, शहर उपाध्यक्ष तुषार मेंढे, शहर सचिव साहेबराव साखरकर, सदस्य स्वप्नील मेश्राम, सदस्य निहार वासनिक आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.